आशा वर्कर यांना साडी वाटप. शहापूर तालुक्यातील शेकडो आशा वर्करांना व झोन सुपरवायझर यांना भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शहापूर येथे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या पत्नी शारदा म्हात्रे यांच्या हस्ते साडी वाटप करण्यात आली. यावेळी शहापूर नगरपंचायत नगरसेविका रजनी शिंदे, राष्ट्रवादीचे ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख संतोष शिंदे, जिल्हा अध्यक्षा विद्या वेखंडे, अविनाश थोरात, घनश्याम गायकवाड, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष नंदकुमार मोगरे, कमल भोईर, अनिल गगे, विनायक सापळे, विनायक पवार, साजिद शेख आदी पदाधिकारी उपस्थित होते.
बाळ्यामामा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाच्या निमित्ताने संतोष भाऊ शिंदे यांचं अतिशय महत्वाचं असं मोलाचं काम आहे, कारण एवढ्या आशा भगिनी एकत्र एका छताखाली आणणं हे काही सोपं नाही. त्यासाठी खरं तर संतोष भाऊ शिंदे यांचं सर्वप्रथम मी कौतुक करते की त्यांनी समस्त तालुक्यातील आशा आणि गटप्रवर्तक भगिनींना एकत्र आणलेलं आहे.
बाळ्यामामा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी आपण आशा प्रवर्तक आणि आशा स्वयंसेविका यांना साडी वाटप केले, काय सांगाल?
आज म्हणजे उद्या बा आपले माननीय खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांचा वाढदिवस आहे, परंतु पहिला पूर्व संध्येला हा कार्यक्रम घेतला, कारण स- उद्या मामांना वेळ नाही, त्यामुळं आम्ही तो कार्यक्रम या ज्या आशा सेविका आहेत आपल्या शाळेत ठेवलेला होता, त्यांना एक प्रेमाची भेट आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आणि आम- साडी भेट दिली, कारण त्यांनी वर्ष आज आपल्या शहापूर तालुक्यामध्ये लहान मुलं असतील, वयस्कर माणसं असतील, भरपूर सेवा केलेली. त्याचबरोबर कोविडमध्ये त्यांनी एवढी सेवा केलेली होती, कारण कधी कोणाच्या घरी गेली तर लोक त्यांना अ, सांगत होते का तुम्ही आमच्या घरात येऊ नका, आम्हाला कोविड होईल, तरी पण त्या न डगमगता त्यांनी सर्वांची सेवा केली. उलट ते लोकांसाठी सेवा करायला जात होते, पण लोक त्यांना तुच्छतेने लांब पाठवत होते, परंतु ते कुठल्याही पद्धतीची तमा न बाळगता त्यांनी या कोविडमध्ये एवढा चांगला कार्य केला. आणि एक त्या त्यानिमित्तच एक आमच्याकडून काहीतरी या महिलांचा किंवा आपल्या अ, माता भगिनी आहेत या आशा सेविका, त्यांचा सत्कार व्हावा अशी एक मनात एक इच्छा होती आणि ती आज मामाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही पूर्ण केली. आणि असेच कार्य या माता भगिनीवर असेच पुढं होत राहो अशी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो.